शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.
हरामाचे पैसे जो अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बढत्यांमध्ये आराम हरामाचे पैसे घेतात ते हरामखोर. जे POCSOमध्ये पैसे खातात ते हरामखोर. जे महाड एम I D C मध्ये पैसे खातात ते हरामखोर.
शेजारी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी स्वतःला ऐकलं तर काही गेलं पाहिजे. आणि त्यावेळी मी सांगितलं की राजीव साबळे सारखा हरामखोर माणूस या रायगड जिल्ह्यामध्ये कुठे सापडणार नाही.
विळे येथे झालेल्या एका शालेय कार्यक्रमात युवासेना कोर कमिटीचे सचिव विकास गोगावले यांनी राजीव साबळेसारखा हरामखोर माणूस संपूर्ण रायगड जिल्ह्यात नाही असे वादग्रस्त वक्तव्य केले होते. या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. आता या टीकेला राजीव साबळे यांनी थेट प्रत्युत्तर दिले आहे. हरामखोर म्हणजे कोण, असा सवाल करत राजीव साबळे म्हणाले, हरामाचे जे पैसे खातात त्यांना हरामखोर म्हणतात. अधिकाऱ्यांच्या बदल्या, शासकीय भरती, POCSO कंपनीतले पैसे, महाड एम I D C अशा अनेक ठिकाणी जे हरामाची कमाई खातात तेच खरे हरामखोर आहेत. पुढे इशारा देत आमदार आमचे वडील पण होते, पण त्यांनी आम्हाला सुसंस्कृत केलं, पण जर कोणी खालच्या भाषेत बोलेल तर त्याला उत्तर मिळेलच. गोगावले यांच्या वादग्रस्त विधानानंतर आता ही प्रतिक्रिया समोर आल्याने माणगावातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता झाली आहे.
मी एक व्हिडिओ क्लिप बघितली काल रात्री, त्यामध्ये विकास गोगावले आमदार पुत्र मंत्रीपुत्र यांनी मला हरामखोर असं म्हटलेलं आहे. वास्तविक हरामखोर म्हणजे कोण? हरामाचे जे पैसे खातात त्यांना हरामखोर म्हणतात. हरामाचे पैसे जो अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि बढत्यांमध्ये आराम हरामाचे पैसे घेतात ते हरामखोर. जे POCSOमध्ये पैसे खातात ते हरामखोर. जे महाड एम I D C मध्ये पैसे खातात ते हरामखोर. लक्षात काय? त्यामुळं आम्ही आमचं कधी हरामाच्या पैशाचा संबंध आलेला नाही. हा, आणि शिवीगाळ करायची तर आम्ही खानदानातले होतो, आम्हाला तुमच्यापेक्षा आयमाची शिव्या येतात देताना, समजलं काय? हा, तेव्हा पुन्हा एकदा प्रयोग झाला असा तर शिवीगाळ आम्हाला पण करता येते, एवढं लक्षात ठेवा. आमदार आमचे वडील पण होते, पण आम्ही सुसंस्कृत, आम्ही सम वडील आमचे संस्कार आमच्यावर केले आहेत चांगले, पण आम्ही शिव्यागाळ करत नाही, तर आम्हाला शिवीगाळ करता येते.